राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. खुर्चीसाठी रात्रीचा दिवस करणाऱ्यांना शेतकऱ्यांच्या समस्याकडे पण लक्ष द्यावे, सोयाबीनवरून आमदार पाटील यांचा महायुतीवर निशाणा. आता टेंभुर्णीतील आठशे एकोणसाठ शेतकऱ्यांना मिळणार गारपीट अनुदान, केवायसीसाठी आलोट गर्दी, केवायसी केल्यानंतरच जमा होणार अनुदानाची रक्कम. टेंभुर्णीसह परिसरातील झालेल्या गारपिटामुळे रब्बी हंगामाची पूर्णत वातावात झालेली होती. दरम्यान आता टेंभुर्णीसह परिसरातील शेतकरी या गारपीट अनुदानाची अनेक दिवसापासून प्रतीक्षा करीत होते. टेंभुर्णी येथील आठशे एकोणसाठ शेतकऱ्यांना हे गारपीट अनुदान मंजूर झाले असून त्यांच्या याद्याही प्राप्त झालेल्या आहेत. त्यानुसार सध्या शेतकरी केवायसी करण्यासाठी ऑनलाईन केंद्रावर गर्दी करीत आहेत. केवायसी झाल्यानंतरच अनुदानाची ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. यंदा टेंभुर्णीसह परिसरातील कांदा लागवडीच्या क्षेत्रात होणार वाढ, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णीसह परिसरातील पावसाळा चांगला झाल्यामुळे सध्या विहिरींना भरपूर पाणी आहे. त्यामुळे यंदा रब्बी हंगाम चांगला राहणार असल्याचं शेतकऱ्यांतून समाधान व्यक्त केले जात आहे. त्यासोबतच परिसरातील कांदा लागवड क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. सध्या परिसरामध्ये ठिकठिकाणी शेतकऱ्यांना कांदा लागवडीस सुरुवात केल्याचं दिसून येत आहे. साहेब सांगा एवढ्यामध्ये जगायचं कसं? कापसामागची साडेसाती काही संपेना, शेतकरी मोठ्या संकटात. दर घसरल्याने शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडला. कापूस उत्पादकांना हवा नऊ ते दहा हजार रुपयांची अपेक्षा. कापसाची आवक घटली, गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा निम्मीच झाली खरेदी. शेतकऱ्यांना भाववाढीची अपेक्षा, अनेकांना घरातच साठवून ठेवलाय कापूस. सीसीआयकडून साडेपाच हजार क्विंटल कापसाची खरेदी, तर परभणी तालुका खाजगी व्यापाऱ्यांनाही केली खरेदी जोरात. परभणी तालुक्यातील येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या टी एम सी मार्केट यार्डामध्ये सीसीआयकडून कापूस खरेदी करण्यात आलेली आहे. एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत दोनशे शहाण्णव शेतकऱ्यांकडून पाच हजार सातशे पंचवीस क्विंटल कापूस खरेदी करण्यात आली. वाहक बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्यास तर आता पंचवीस लाखापर्यंत मिळणार मदत. जिल्ह्यामध्ये गतवर्षीच्या पाच वर्षामध्ये पंधरा जणांचा मृत्यू, तीनशे जण झाले जखमी. तीनशे एक कोटी पोर्टलवर अपलोड, पंधरा दिवसामध्ये मिळणार मदत. जिल्हा प्रशासनाकडून काम सुरू. अतिवृष्टीच्या मदतीचे पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये मंजूर. शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा, तर शेतकरी वर्ग अखेर सुकवला. राज्यातील सात जिल्ह्यामधील जवळपास दहा लाख शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली होती. यामध्ये मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड जिल्ह्यांचा समावेश आहे. विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळालेली आहे. मात्र यामध्ये आचारसंहितेमुळे अनेक शेतकरी नुकसान भरपाईच्या लाभापासून वंचित राहिले होते. अशा शेतकऱ्यांना देखील आता मदत मिळणार आहे.
आचारसंहितेमध्ये रखडली होती पीक विम्याची रक्कम होणार आता जमा. आतापर्यंत चारशे चार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. गतवर्षीचा रब्बी हंगामातील पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी सध्या समोर आलेली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतून गेल्या रब्बी हंगामातील पीक नुकसानीपोटी आतापर्यंत चारशे चार कोटी रुपयांचा भरपाईचं वितरण करण्यात आलं असून अजून भरपाईपोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोनशे सदोतीस कोटी रुपये जमा होतील असे कृषी विभागातून सांगण्यात आलेलं आहे. देशातील दूध उत्पादनामध्ये चार टक्के वाढ तर केंद्रीय मंत्र्यांचा दावा. राष्ट्रीय दूध दिवसामध्ये निमित्ताने सरकारकडून आकडेवारी जाहीर. मायबाप सरकार निवडणुका संपल्या, आता पांढऱ्या सोन्याला किमान दहा हजार रुपये भाव तरी द्या. संतप्त शेतकऱ्यांच्या सरकाराला साकडे तर दिवाळीपासून घरात साठवलेला कापसाला पिसा. जालना जिल्ह्यातील पांढऱ्या सोन्याला भाव मिळत नसल्याने दिवाळीपासूनच घरात साठवून ठेवलेल्या कापसाला पिसा होऊ लागल्याने लहानपणापासून तर थोरांच्या अंगाला काही प्रमाणामध्ये खाज येऊ लागलेली आहे. त्यामुळे काही शेतकरी मिळेल त्या भावाने कापूस विक्री करत आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांकडे कापूस टाकण्यासाठी स्वतंत्र घर आहे अशा शेतकऱ्यांकडून किमान कापसाला दहा हजार रुपयांचा भाव देण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कापसाचे उत्पन्न कमी आणि खर्च जास्त, शेतकऱ्यांना हवा जादा दर. शेतकरी आर्थिक संकटात, कापसाची दरवाढ होणार तरी कधी? बेचाळीस हजार क्विंटल कांदा प्रति किलो, उंचांकी बहात्तर हजार रुपये दर. लासलगावमध्ये चोपन्न रुपये तर सोलापूर बाजार समितीमध्ये बहात्तर रुपयांचा दर. शिंदेच्या आग्रही भूमिकेमुळे महायुतीत डेडलॉक. शिवसेना नगरविकास गृह खात्यावर ठाम. सरकार स्थापनेच्या हालचालीवर मंदावल्या. शिंदे यांचा हायकमांड कोण? ऐक्याच्या अभावाने काँग्रेसचं नुकसान, मल्लिकार्जुन तर महाराष्ट्रातील पराभवानंतर वर्किंग कमिटीमध्ये मंथन. अजितदादांच्या खेळीनं शिंदेंची विकेट तर सत्ता स्थापनेचा मुद्दा काळजीवाहू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर झाली कमी. काळ्या पैशातून दुबईत मालमत्ता खरेदी, परदेशामध्ये भारतीयांची लपवाछपवी, आयकर तपासणीमध्ये माहिती उजागर. शेतकऱ्यांना रडवणाऱ्या कारवाई करा तर मुनगंटीवार यांचे निर्देश. लष्करी अळी तुडतुड्यासारख्या रोगामुळे पिकांचं झाले होते मोठ्या प्रमाणात नुकसान. जिल्ह्यातील काही ठिकाणी कापणीच्या आधी पिकावर पडलेल्या लष्करी अळी आणि तुडतुड्यासारख्या रोगामुळे झालेल्या पीक नुकसानीची भरपाई तातडीने देण्यात निर्देश शुक्रवारी सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेले आहे. या संदर्भामधील चंद्रपूर जिल्हाधिकारी तसेच विविध विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत यावेळेस बोल. काँग्रेसला होता पराभवाचा अंदाज तर पक्षाने ऑक्टोबरमध्येच केले होते एकशे तीन जागांचे संरक्षण. निकाल येताच बसलाय मोठा धक्का. तीन आमदार तीन खासदारांच्या बळावर उद्धव सेनेची वाट खडतर. मराठवाड्यातील स्थिती महायुतीसमोर टिकावं लागणे अशक्य.
मुंबईचा पारा पुन्हा एकदा सहावर तर राज्यातील भुरली हुडहुडी. पुढील चोवीस तासामध्ये थंडीची लाट सुरूच राहणार. मुख्यमंत्रीपद फडणवीसांकडेच तर गृह खात्यांसाठी रस्सीखेच सुरूच. महायुतीची महत्त्वाची बैठक रद्द, एकनाथ शिंदे मूळ गावी परतले. कापसाला कवडीमोल भाव मिळत असल्यामुळे वेचणीसाठी मजूरही मिळेना तर व्यापाऱ्यांचं मात्र चांगभलं सुरूच. महाराष्ट्रातील पराभवाला राज्यातील नेतृत्व जबाबदार, काँग्रेस कार्य समितीच्या बैठकीतील सूर तर पाच तास मंथन. मनसेचा फटका शिंदे गटाला तर ठाकरे बंधूंच्या एकीकरणाचा नवा मुद्दा समोर येणार. दर वाढल्यामुळे कन्नडमध्ये मक्यांची आवक वाढली तर साडेपाचशे रुपयांची वाढ, चार ठिकाणी अडुसष्ट हजारांपेक्षा अधिक क्विंटल आवक. कन्नड तालुक्यातील गेल्या तीन महिन्यापासून तुलनेमध्ये प्रति क्विंटल चारशे ते पन्नास साडेपाचशे रुपयापर्यंत दर वाढल्यामुळे पंचवीस नोव्हेंबरपर्यंत कन्नड येथील कृषी उत्पन्न बाजार समित्यासह आरोळा, चिंचोली, लिंबाजी आणि हतनूर येथील उपबाजार समित्यामध्ये अडुसष्ट हजार तीनशे अकरा क्विंटलची मक्यांची आवक झाली आहे. यापूर्वी मक्यांचा दर एक हजार सहाशे रुपयापर्यंत होता, मात्र आता दर दोन हजार दोनशे पन्नास रुपयावर गेला आहे. हजार एकशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना काढला पीक विमा. गहू, कांदा, हरभऱ्यांसाठी पंधरा डिसेंबरपर्यंत भरता येणार पीक विमा. गंगापूर येथील विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत शेतकऱ्यांचा पीक विमा भरण्याकडे बहुधा दुर्लक्ष झाले असावे. वीस रोजी मतदान झालं तर तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी झाली आणि विजयी उमेदवाराच्या निकालसुद्धा जाहीर झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आपला पीक विमा तत्काळ भरून घेणे आवश्यक आहे. मागच्या पंधरा दिवसापासून पीक विमा भरण्यास सुरुवात झाली असून केवळ एक रुपया भरून शेतकरी आपला पीक विमा उतरू शकतील. आतापर्यंत जिल्ह्यातील पस्तीस हजार एकशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना पीक विमा भरता आलेला आहे. सोयगाव तालुक्यातील रब्बीच्या त्र्याऐंशी टक्के पेरण्या पूर्ण झाल्या तर सर्वाधिक मक्याची लागवड करण्यात आली. हरभऱ्याचे क्षेत्र एक हजार दोनशे त्रेसष्ट हेक्टर. सौरपंप कृषी योजनांना आहे तरी कुणासाठी हेच कळेना. अर्ज भरून तीन वर्षे लोटली, साहित्याचा मात्र पत्ता लागेना. अंबड तालुक्यामधील त्रेसष्ट टक्के क्षेत्रावर रब्बी पेरण्या पूर्ण, तेल बियाणं घेरण्याकडे शेतकऱ्यांची फिरवली पाठ. तीनशे एक कोटी पोर्टलवर अपलोड, पंधरा दिवसामध्ये मिळणार मदत. जिल्हा प्रशासनाकडून काम सुरू. अतिवृष्टीच्या मदतीचे पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये एक्कावन्न लाख रुपये मंजूर. परभणी जिल्ह्यातील सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे खरीप हंगामातील soybean, कापूस आदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानग्रस्त पिकांच्या मदतीपोटी राज्य शासनाकडून पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे बारा रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यापैकी तीनशे एक कोटी बत्तीस लाख सत्याहत्तर हजार चारशे वीस रुपयांची रक्कम पोर्टलवर अपलोड करण्यात आलेली आहे. त्यामुळे येत्या पंधरा दिवसामध्ये अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर परभणी जिल्ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी सध्या समोर आलेली आहे.
हजारोंचा खर्च केला, रुपयाला काय बघायचं, पंधरा डिसेंबरपर्यंत मुदत. शेतकऱ्यांना गहू हरभऱ्यांचा विमा सुरक्षित करण्याची मिळाली संधी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार तिन्ही पक्षांच्या नेत्यांशी झालेल्या चर्चेवेळी शहा यांचं मोठं संकेत. यंदा सतरा हजार हेक्टरवर चाळीसगावला रब्बीचा पेरा, पस्तीस टक्के पेरणी, मध्यम प्रकल्पासह गिरण्या मन्याडही झाले ओव्हरफ्लो. शेतकऱ्यांनो, पीक स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आणि पन्नास हजार रुपयांचं बक्षीस मिळवा. रब्बी हंगामातील राबविणार पीक स्पर्धा. या दिवसापासून सुरू होणार रब्बी हंगामातील ई पीक पाहणी, तर शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. बार्शी टाकळी तालुक्यातील सहा हजार हेक्टरवर रब्बी पेरणी आटोपली. निवडणूक संपताच कृषी उत्पन्न बाजार समिती पोहोचला शेतकऱ्यांच्या बांधावर. आचारसंहिता संपताच एस टी महामंडळामध्ये दोनशे साठ जागांसाठी भरती, अर्ज करण्यासाठी शेवटची मुदत तेरा डिसेंबरपर्यंत. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डामध्ये हळद आणि सोयाबीनचे दर मात्र स्थिर. सोयाबीनला बाजारभाव चार हजार दोनशे रुपयापर्यंत. सोलापूर पालिका निवडणुकीसाठी ठाकरे गट आघाडीतून बाहेर, विधानसभा निवडणुकीतील संघर्ष सुरूच.